Kon hoti tee? भाग 10. तिने घरी चालण्याचा आग्रह केला, पण सभ्यपणा दाखवण्याची आणखी एक संधी मिळाली होती त्याला आणि ती तो हातची नक्कीच जाऊ देणार नव्हता. शिवाय तो टॅक्सीत होता. त्याने खूप नम्रपणे नकार दिला. आधीच खूप उशीर झालाय, अंधार झालाय, रात्र झालीय वगैरे कारणं दिली. तिनेही मान्य केलं. त्याची गाडी बिल्डिंगच्या गेटबाहेर पडली, पण तिथल्या वॉचमनने त्याच्याकडे विचित्र नजरेने पाहिलं. राजेशचं मात्र लक्ष नव्हतं त्याच्याकडे. आता पुढे. एअरपोर्टवरच्या साक्षी, कविता या सगळ्या गोष्टींचा त्याला जणू विसर पडला होता. अवंतीसोबत भेटून, तिच्यासोबत बोलून, तिच्या सोबतच्या सोनेरी स्वप्नांमध्ये पुरता रमला होता तो. ज्या डेस्टिनेशनकडे चालण्याचा तो प्रयत्न करत होता, ज्याच्यासाठी एवढी मेहनत घेत होता, ते डेस्टिनेशन स्वतःहून त्याच्याकडे चालत येत होतं. मनोमन प्रचंड आनंद झाला त्याला. घरी येताना त्याने जेवण पार्सल घेतलं. माई येणार नव्हत्या, त्याला यायला उशीर झालेला. तसाही थकलाच होता तो. फ्रेश होऊन जेवण केलं आणि बेडवर येऊन झोपणार तोच अवंतीचा मेसेज आला. Thank you so much, good night. त्याने हे गुड नाईट असा रिप्लाय दिला. बस आणखी थोडे दिवस हे असं गुड नाईट करावं लागणार आहे आपल्याला. विचार करतच त्याला झोप लागली. दुसऱ्या दिवशी सकाळी ऑफिसला येऊन त्याने गंगाधर यांना दिल्लीला झालेल्या सगळ्या मीटिंग्सचे अपडेट दिले. त्याच्या कामावर गंगाधर खुशच होते. तसाही कामात हुशारच होता तो. त्याला दिलेलं काम त्याने चोख पार पाडलं होतं. राजेश, मी काय म्हणतो, त्या डिस्ट्रीब्युशनशिपबद्दल मॅनेजमेंटने ओके दिलेलंच आहे. तर आता काय करायचं ते बघ समोर. कमी क्वांटिटीपासून सुरुवात करूयात आपण. आणि तू इनिशिएटिव्ह घेतलाय तर मला वाटतं यातलं सगळं तूच हँडल कर. प्रपोजलही तूच बनवलेलं आहे. त्या मेहता अँड कंपनीशी एक मीटिंग करून सगळं ठरवून घे, गंगाधर त्याला म्हणाले. Don't worry sir, मी करेल सगळं. मी बघतो सगळं व्यवस्थित. आजची अपॉइंटमेंट मिळाली तर आजच जाऊन भेटून येतो. तो प्रचंड उतावीळ होता ठरवलेला प्लान अंमलात आणण्यासाठी. उत्सुक होता. दुपारनंतर तो अवंतीच्या ऑफिसमध्ये जाणार होता. त्यासाठी त्याने तशी रीतसर अपॉइंटमेंटही घेतली. जेवण करून तो तिच्या ऑफिसला पोचला. तिच्या ऑफिसच्या खालीच असताना त्याला त्याचा मित्र विजय याचा फोन आला. विजय हा राजेशचा फार जुना मित्र होता. नाशिक पासूनचा. अगदी शाळेतले मित्र होते दोघंही. विजय असा भलत्या वेळी फोन केला? का रे, काय झालं? साधारण दुपारच्या वेळी वगैरे त्याचा फोन कधीच यायचा नाही. अरे राजू, फार वाईट बातमी आहे रे. का, काय झालं? मोहित गेला. विजयच्या आवाजात कमालीचं दुःख. बस, ते ऐकून क्षणभरासाठी राजेशलाही धक्का बसला. मोहित गेला? असा अचानक? पण कधी? कसा? अरे, नेमकं काय झालं ते कळलं नाही. मलाही माहिती नव्हतं. महिन्याभरापूर्वीच गेला तो. मी सुद्धा ऑफिसच्या कामासाठी नाशिक बाहेर होतो. आज सकाळी आलो तेव्हा कळलं. फार वाईट झालं. मला वाटलं काका काकूंनी सांगितलं असेल तुला.
नाही, मला काहीच माहिती नाही. पण झालं काय होतं? नेमकं कारण कळलं नाही त्याच्या जाण्याचं. पण नाशिक हायवेवर त्याच्याच गाडीत त्याची डेड बॉडी सापडली. ना कुठला घाव होता ना कुठली मारण्याची खूण. सगळंच फिशी आहे. पोलीस केस सुरू आहे एवढंच कळालं. बघूया काय बाहेर पडतं ते, विजयने सांगितलं. मोहित गेला हे ऐकल्यावर राजेशच्या पोटात जरा वेळासाठी भीतीचा गोळा आला. जुने कर्म आठवले. बरं राजू, मी नंतर बोलतो तुझ्यासोबत. एवढंच सांगायला फोन केला होता तुला. घाईत आहे. नंतर निवांत बोलूया. एवढं सांगून विजयने फोन ठेवला. राजेशने कपाळावरचा घाम पुसला आणि तो लिफ्टमध्ये शिरला. सातव्या मजल्यावरच्या मिस्टर मेहतांच्या ऑफिसमध्ये आला. त्याने तेवढ्या वेळात स्वतःला सावरलं. रिसेप्शनवर येऊन त्याने मिस्टर मेहतांशी अपॉइंटमेंट असल्याचं सांगितलं. रिसेप्शनिस्टने चेक केलं आणि नंतर त्याला मिस्टर मेहतांच्या केबिनमध्ये पाठवलं. केबिनमध्ये शिरताच राजेशने मेहतांना ग्रीट केलं. आइए आइए राजेश सर, बैठिए. इसके पहले भी हमने आपकी कंपनी के साथ डिस्ट्रीब्यूशनशिप की बात की थी, पर क्या करे, आप बड़े लोग हो, किसी ने ध्यान ही नहीं दिया. मेहतांच्या आवाजात तक्रार होती आणि ती राजेशलाही अपेक्षित होती. त्याने आधीच सगळी माहिती काढलेली. बड़े छोटे की क्या बात है सर, हम सब के साथ होना जरूरी है. पुरानी जो बातें हो गई उसको मिट्टी डालिए, भूल जाइए सब कुछ, अब नई शुरुआत करते हैं, मैं हूं ना, राजेश त्यांना म्हणाला. हाँ, वो भी ठीक है. हम हमारे कुछ प्रोडक्ट की डिस्ट्रीब्यूटरशिप के साथ शुरुआत करेंगे और धीरे धीरे बड़े प्रोडक्ट की तरफ जाएंगे. मंजूर, हम तैयार हैं. मुझे पूरी उम्मीद है इस डिस्ट्रीब्यूशनशिप का हम दोनों को ही फायदा होगा. एक काम करता हूँ, मेरे एम्प्लॉय से भी आपकी मुलाकात करा देता हूँ, म्हणून मेहतांनी अवंतीला फोन करून आत बोलवलं. May I come in sir? अवंतीने तिच्या नाजूक आवाजात विचारलं. ती आत आली. अरे तुम्ही इथे? राजेशला बघून अर्थात तिला आश्चर्य वाटलं. पण त्याने तसं चेहऱ्यावर काही भासू दिलं नाही. अगदी नॉर्मल भाव ठेवले. हो, जरा कामानिमित्त आलेलो, त्याने अगदी सुरेख नाटक केलं. अरे आप जानते हो एक दूसरे को? तो फिर कोई प्रॉब्लम ही नहीं. वैसे तो मैं अवंती को सेल्स सपोर्ट के लिए बुलाने वाला था, मिस्टर मेहता म्हणाले. वैसे उसे डायरेक्ट सेल्स का भी काफ़ी एक्सपीरियंस है, पर जब आप एक दूसरे को जानते ही हो तो हमारी कंपनी की तरफ से अवंती ही आपके साथ कोऑर्डिनेट करेगी. जो भी रहेगा आप इसी से बात कर लिया कीजिए, मेहता म्हणाले आणि राजेशचा तीर अगदी निशाण्यावर लागला होता. वैसे तो बहुत कम दिन हुए हैं इनको यहाँ ज्वाइन करके, पर ये अपने काम में बहुत होशियार है, मेहता अवंतीचं कौतुक करत म्हणाले. पण त्यांची ती नजर अवंतीला जराही बरोबर वाटली नाही. कोई बात नहीं मेहता जी, काम तो धीरे धीरे सीख ही जाएगी और अगर कुछ प्रॉब्लम हुआ तो मैं हूं ना, राजेश अगदी सोज्वळपणे समजूतदारपणाच्या सुरात म्हणाला. अवंती, ये मिस्टर राजेश शिर्के है. वैसे तो तुम जानती ही हो, HN automobile से आए हैं. इनकी कंपनी ने हमें प्रोडक्ट की डिस्ट्रीब्यूटरशिप ऑफर की है. आज से आप इनके साथ ही काम करेंगे, मेहतांनी अवंतीला सांगितलं. ओळखीच्या माणसासोबत काम करायला मिळणार म्हणून तीही खुश झाली. सुरुवात तर झाली होती, पण ही सुरुवात त्या दोघांना कुठे घेऊन जाणार हे फक्त येणारा काळच सांगू शकत होता. भाग कसा वाटला ते नक्की सांगा. कथा आवडत असेल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.